प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत सगळे सगळे कॅरेक्टर बदलून टाकलेत त्यांनी. आज काय दाखवलंय, कसं दाखवलंय हे बघून तर धक्काच बसेल तुम्हाला. तर आज झालंय असं की पिंकीच्या सांगण्यावरनं डॉक्टरांनी पुन्हा एकदा तिची तपासणी केली आहे आणि डॉक्टर म्हणतात की हे बघा, तुमच्या सांगण्यावरनं मी तुम्हाला पुन्हा एकदा चेक केलं आहे, हे सोनोग्राफीचे रिपोर्ट आहेत आणि यामध्ये म्हणजे तुम्ही आता मन घट्ट करा, पण यात लिहिलं आहे की तुमच्या गर्भाशयावर गाठ आहे आणि तुम्ही कधीच आई होऊ शकणार नाही. आता हा धक्का पिंकीला जबरदस्त बसलाय. आता हे रिपोर्ट घेऊन ती घरी जायला निघाली आणि आता तिथे त्यांनी एक गाणं ऐकवलंय. पिंकी खूप सॅड असते आणि विचार करत असते, आता धनींना हे कळलं तर त्यांना किती मोठा धक्का बसेल. तिला युवराजचा हॅपी चेहरा आठवतोय. खरं सांगू प्रेक्षकांनो, आज माझा मूड ऑफ झालाय. त्यांनी खरंच काहीच्या काही दाखवलं हो. आता तो युवराज विचारत असतो छबीला घरी की आल्या नाही का कारभारीण अजून, दवाखान्यात पण त्या नव्हत्या, मी गेलो होतो, कुठे गेले असतील कारभारीण. छबी फोन लावून बघत असते पण फोन काही लागत नसतो पिंकीचा. आता पिंकी एकदम अशी थकून घरी आली आहे आणि तिला आल्या आल्या भोळ येते आणि युवराज तिला विचारत असतो, कारभारीण अहो काय झालं, तुम्ही दवाखान्यात गेल्या होत्या ना, काय झालं, मी काहीतरी विचारतोय तुम्हाला. पिंकी त्याच्याशी एक शब्दही बोलायला तयार नसते. सुशीलाबाई लांबून गंमत बघत असतात, काय चाललंय यांचं. आता पिंकीला लगेच भोवळ आली आहे, ती चक्कर येऊन बेशुद्ध होते. युवराज म्हणतो, अहो काय काय झालं कारभारीण, काय झालं. छबी आणि युवराज दोघंजणं मिळून हिच्या तोंडावर पाणी टाकत असतात. तर आता युवराज म्हणतो, काय झालं कारभारीण, अहो तुम्ही अशा का बोलत नाही आहे, काय झालं, दवाखान्यात गेला होता ना तुम्ही. आता पिंकी थोड्या वेळाने शुद्धीवर येते आणि म्हणते, धनी ते मला जरा चक्कर आली. छबी म्हणते, काय गं पिंकी, काय झालं, तू दवाखान्यात जाणार होती, त्या पक्षश्रेष्ठींकडे जाणार होतीस, तुला नकार कळवायचा होता ना त्यांना, काय गं पिंकी तुझ्याशी बोलते मी. आता पिंकी थोड्या वेळ तर काहीच बोलत नाही, खूप सस्पेन्स क्रिएट करते. हे दोघंही विचारत असतात, काय झालं बोला ना. आता मग थोड्या वेळाने सांगते की मी प्रेग्नेंट नाही आहे. सुशीलाबाई म्हणतात, काय प्रेग्नेंट नाही आहे म्हणजे? युवराज म्हणतो, अहो काय बोलताय तुम्ही हे कारभारीण, प्रेग्नेंट नाही आहे असं का बोलताय तुम्ही? सुशीलाबाई म्हणतात, नाही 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 नाही, ही खोटं बोलतीये, माझी नजर मला धोका देऊच शकत नाही, ही प्रेग्नेंट होती, ही नक्की त्या पक्षश्रेष्ठींना होकार कळून आली असेल आणि स्वतःचं पोर पाडून आली असणार आहे. छबी म्हणते, अगं आई काहीचे काही काय बोलतेस तू हे. युवराज म्हणतो, आई साहेब अहो जे तोंडाला येईल ते बोलू नका, काय बोलताय तुम्ही हे. आता लगेच या सुशीलाबाई म्हणतात, बरोबर बोलते मी, हिला मिरवायची फार हौस आहे ना, पोर जर पोटात असलं तर हिला मिरवता कसं येईल, हिनं नक्कीच पोराला पाडलंय आणि आता पोर पाडल्यावर प्रेग्नेंट नाही आहे म्हणून कांगावा करतीये. युवराज म्हणतो, आईसाहेब काही पण बोलू नका, त्यांनी आमच्यासाठी आमच्या लेकरासाठी सगळं सोडायचं ठरवलं होतं आणि त्या हे सगळं कशासाठी करतील, तुम्ही उगाचच काही पण बोलताय. <laughs> आता या सुशीलाबाई म्हणतात, आम्ही खोटं बोलत नाही आहे. लगेच बापूसाहेब येऊन सांगतात, हो आम्ही पण ऐकलंय पक्षश्रेष्ठी यांना तिकीट देणार आहे म्हणे आमदारकीचं, असं आमच्या कानावर आलेलं आहे. आता ही पिंकी अशी घाबरली असं दाखवते. छबी म्हणते, काय गं बापूसाहेब काय म्हणताय, तू तर त्यांना नकार कळवायला जाणार होतीस ना. अगं पिंकी मी तुला काहीतरी विचारतीये, काय झालंय, तू अशी गप्प का बसली आहे? युवराज पण म्हणतो, कारभारीन गप्प बसू नका, आम्हाला खरं खरं सांगा. आता या सुशीलाबाई म्हणतात, अरे ती काय उत्तर देणार, ती आता गप्पच बसणार ना, तिनं आता हे सगळं पोरबीर पाडून आली आहे आणि आता हे तिकीट घ्यायचं आहे म्हणून आता आपल्या तोंडाला पानं पुसतीये, प्रेग्नेंट नाही आहे म्हणून. सगळा बनावे तिचा, दुसरं काही नाही आहे. आता पिंकी पण चुपचाप बसली आहे बरं का. असं कोणी गपचूप बसतं का प्रेक्षकांनो? काही पण दाखवलं ना आज, जिथे छान दाखवलं ना तिथे मी खूप भरभरून कौतुक करते की मालिका छानच आहे, पण मला आज अजिबात आवडलेलं नाही आहे. पिंकी म्हणते की म्हणजे मनातल्या मनात म्हणते, धनी तुम्हाला कोणत्या तोंडाने सांगू मी, तुम्ही कधीच बाप होऊ शकणार नाही. नाही नाही, मला हे सत्य तुम्हाला सांगायचं नाही आहे. आता हा युवराज तिला विश्वासाने म्हणत असतो की आमचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, जगात कोणावर नाही इतका विश्वास, कारभारीण खरं बोला आम्हाला. पण ही पिंकी नेहमीप्रमाणे युवराजला शेंड्या लावतेच. काय ती एक या दोघांची लव्ह स्टोरी चांगली होती प्रेक्षकांनो, पण यांनी त्याला पण बर्बाद करून टाकलं आज. आता पिंकी काहीच बोलत नाही, छबी पण पिंकीचा हात सोडून देते. युवराज म्हणतो तुमचं न बोलणं म्हणजेच आमचं उत्तर आलंय, म्हणजे तुम्ही आमचा विश्वासघात केलाय. आता आम्हाला या जगात कोणावरच विश्वास राहिलेला नाहीये. आता युवराज तिथून निघून जातो आणि आता सुशीलाबाई ओरडतात पिंकीवर. छबी म्हणत असते पिंकी बोल काहीतरी. डॉल्बी पण विचारतो वहिनी हे सगळं खोटं आहे ना? आता लगेच सुशीलाबाई म्हणतात तिचं गप्पा बसणं सगळं सांगून जाते, अरे पोर पाडून आली आहे ती. आता असं बोलून सगळे इकडे तिकडे निघून जात आहे. आता खरं सांगा प्रेक्षकांनो, पिंकीने यावेळी गप्प बसणं बरोबर आहे का? खरं तर ही नवरा बायकोमधली गोष्ट ही नवऱ्याला कळायलाच पाहिजे ना, काय पण दाखवतात मालिकेमध्ये. आता ही छबी म्हणते अगं पिंकी हे काय करून बसलीस तू, अगं तू अशी नव्हतीस आधी. खरं तर या घरामध्ये आल्यावर ना सगळेच करप्ट होतात काय की, म्हणजे सत्ता नसताना सुद्धा सत्तेची एवढी हाऊस असते लोकांना. अगं कदाचित या वास्तूचाच दोष असेल, पण आमच्या कोणाचा नाही, तर युवराजचा तरी विचार करायचा असता गं. त्यांनी किती स्वप्न पाहिली होती गं बाळाची, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आता असं म्हणून छबी पण तिथून निघून जाते. आता बापूसाहेब सुशीलाबाई सगळेजण सेलिब्रेट करतात, म्हणजे किती पटकन झालं बघा सगळं. युवराजचा पण विश्वास बसला की पिंकीने मोल पाडला असेल आणि आता यांचं सगळं मनासारखं झालं. धनंजय म्हणतो बरं झालं बापूसाहेब, आता युवराज पिंकीमध्ये दुरावा निर्माण झाला आहे. बापूसाहेब म्हणतात हा हे खरं आहे, आता आपल्यासाठी हा शुभ संकेत आहे म्हणायचा. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात हो हे मात्र खरं आहे, वरचा जेव्हा पापाची शिक्षा देतो ना तेव्हा काठीचा पण आवाज होत नाही हे म्हणतात ते खरं आहे. आता ही घाटवाडीची पोरगी तिच्या कर्माचे फळं बरोबर भोगतीये. आता बापूसाहेब म्हणतात पण आम्हाला एक कळत नाहीये, पिंकीचा स्वभाव असं गपचूप बसायचं नाहीये, ती प्रत्येक वेळेला समोरच्याला सडेतोड उत्तर देते. आपण जेव्हा तिला जाब विचारत होतो तेव्हा ती काहीच बोलत नव्हती, गपचूप बसत होती. म्हणजे काही गौड बंगाल तर नसेल ना, काही काळं बेरं तर नसेल. सुशीलाबाई म्हणतात छे छे, अहो नवऱ्यासाठी गप्प होती ती, आम्ही बायका अशाच असतो, काही झालं तरी नवऱ्याला दुखवत नाही आम्ही. तिनं पण तसंच केलं, तिनं तिच्या नवऱ्याला नाही दुखवलं. बापूसाहेब म्हणतात आपण सावध राहायला हवं, ती पोरगी लई चालाक आहे, ती काय डाव टाकल ना ते सांगता येणार नाही. सुशीलाबाई म्हणतात साहेब काय करायचं ते करा, त्या घाटवाडीच्या पोरीचा एक आधार तर गेलाच, आता दुसरा आधार कसा तोडायचा ना ते मी बघते. दुसरा आधार म्हणजे छबी. तर आता बापूसाहेब सुशीलाबाई गेल्यावरती धनंजयला म्हणतात जावाई बापू, सुशीलाबाई समोर होत्या म्हणून काही बोलता आल्या नाही, मला एवढ्यावर समाधान मानून नाही चालणार. पिंकी आणि युवराज फार काळ एकमेकांवर रुसवा नाही धरू शकत. युवराज पिंकीचा आधारस्तंभ आहे, त्याला आता तोडावंच लागणार. आता हा शब्द ते बापूसाहेब इतके चिडून बोलतात की त्यांचे एक्सप्रेशन काहीसे असे आहेत. आता हा धनंजय म्हणतो, काय म्हणायचं आहे तुम्हाला? बापूसाहेब म्हणतात, आमच्या पोरानं आम्हाला दोनदा मात दिली त्या बाईपाई, आम्हाला आता आमच्या पोराला चांगला धडा शिकवायचा आहे. त्यानं दोन वेळेला आमच्या सत्तेला सुरुंग लावलाय, आता त्याला कायमचा गायब करायची वेळ आली आहे. जावाई बापू करा, त्याला गायब करा. कुठलच्या कुठे दाखवलं त्यांनी. एवढा कुठे स्वार्थी बाप असतो का? असू शकतो म्हणा, काही सांगता येत नाही. पण आता इकडे हा युवराज एवढा सॅड झाला आहे बिचारा ही, आणि सगळ्या त्यांनी खेळण्या वगैरे सगळं फेकून दिलं आहे. पिंकी ते सगळं बघते आणि त्याची माफी मागायला जाते. अहो धनी, मला माफ करा, हे बघा माझ्या मनात असं काही नव्हतं, मी आणि असं काही केलेलं नाही आहे हो, मी खरंच प्रेग्नेंट नव्हते. युवराज म्हणतो, आम्हाला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. पिंकी म्हणते, हे बघा धनी, हे सांगताना मला पण आनंद नाही होते, मला खूप यातना होत आहे. हे बघा मी काही ॲबॉर्शन वगैरे केलेलं नाही आहे, पण मी खरंच प्रेग्नेंट नव्हते. धनी समजून घ्या मला, मला चक्कर आली, उलट्या झाल्या. मी तुम्हाला म्हणत होते की मला असं वाटत नाही आहे, मी आधीपासून तुम्हाला सांगत होते की मी प्रेग्नेंट नसेल. मी तुम्हाला म्हटले होते की मी डॉक्टरांना विचारते मग मला खात्री पटेल, मी तुम्हाला सांगत होते. बायकांना आधीच कळतं हो धनी, हे सगळं बायकांना हे सगळं आधीच जाणवतं हो धनी, शरीरातले बदल कळतात. आता युवराज म्हणतो, झालं का तुमचं बोलून? आता आम्हाला या जगात कोणावरच विश्वास राहिलेला नाही आहे, तुमच्यावर तर बिलकुल नाही. म्हणजे युवराज पण लगेच नाराज झाला आहे. ती पिंकी एवढं सांगते, तिचं काय ऐकून घ्यायलाही तो तयार नाही आहे. अरे काय दाखवलं आहे यांनी, मला आज एवढं म्हणजे काय वाटत होतं मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी भलतीच फॅन आहे ना या मालिकेची. असो, तर आता इकडे सुशीलाबाईंनी छबीला टार्गेट केलं आहे. आता छबीला त्या म्हणतात, पाहिलं का छबी, मी तुला म्हणलं होतं ना घाटवाडीची पोरगी ती ती तिचे रंग दाखवणारच. छबी म्हणते, आई स्पष्ट बोल. सुशीलाबाई म्हणतात, हा स्पष्टच बोलते मी, मी तुला आधीच सांगितलं होतं त्या घाटवाडीच्या पोरीला तू तिच्यामध्ये मध्ये करते हे आवडणार नाही, आणि मी तुला सांगितलं होतं हे सगळं आधीच, पण तुला काही माझ्यावर विश्वास नाही आहे. ठीक आहे, मान्य आहे, मी तुमच्याशी खोटं बोलले, चुकीची असेल मी, पण आपल्या वंशाच्या दिवाचं काय, तो जन्माला येण्याआधीच पोटातच मारला ना त्या बाईनं, चुकीचं नाही का हे? छबी आता विचार करायला लागते. मग सुशीलाबाई म्हणतात, हे पाय तुला एक सांगू का, आता तू किती केलं तिच्यासाठी, म्हणजे नुसती तुला बातमी कानावर आली की ही पोटूशी आहे तर तू तिच्या होणाऱ्या बाळाची काळजी घ्यायला लागलीस, सगळे पुढचे स्वप्न पाहायला लागलीस. नाही म्हणजे आपण स्वतः माय होणार नाही असं कळल्यानंतर तुला वाटणारच की तुझ्या भावाचं चांगलं व्हावं, पण त्या बाईला तुझ्या भावनांची काही किंमत आहे का? तिला जर तुझी किंमत असती तर ती अशी वागलीच नसती. छबी म्हणते, अगं आई तू जे काही बोलतीये ना त्यावर माझा विश्वास नाही बसत आहे, पिंकीला माझ्याबद्दल असं काही नसेल का वाटत, कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावर? सुशीलाबाई म्हणतात, हेच तर चुकतं ना तुमच्या लोकांचं, हेच चुकतं. तुम्ही एखाद्यावर प्रेम करायला लागल्या ना की तुम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचता आणि डोळ्यावर मात्र झापडं टाकतात. अहो या वेळेला तिला तुझ्या भावनेची किंमत नाहीये, कदर नाहीये. आपला युवराज काय, युवराज तर तिच्या ताटाखालचं मांजर झालाय, त्याला काही आपल्या शब्दाची किंमत नाहीये, ती सांगल तसं तो नाचत राहतो. हे पाय छबे, उद्या हीच पोरगी असं म्हणायला कमी करणार नाही की छबीची नजर लागली म्हणून माझं बाळ गेलं, एवढं लक्षात ठेव तू. आता छबी पुन्हा विचार करायला लागते की खरंच पिंकी असंच विचार करत असेल का आपल्याबद्दल.
आणि तिथे पिंकी या दोघींचं बोलणं ऐकते. आता ही पिंकी मुद्दाम वाईट वागेल प्रेक्षकांनो घरामध्ये आणि मग थोड्या दिवसांनी तिला कळेल की ती प्रेग्नंट आहे. म्हणजे हा मी तुम्हाला पुढचा अंदाज सांगते की मालिकेमध्ये असं काहीतरी ते दाखवतील. पिंकीला आता युवराज घराच्या बाहेर काढल, सुशीलाबाई पण घराच्या बाहेर काढतील आणि ती पिंकी एकटी तिच्या बाळाचं संगोपन करेल आणि मग केव्हा तरी युवराज आणि पिंकीची भेट होईल जेव्हा तिचं बाळ मोठं होईल. आता हे असंच दाखवणार आहे बघा तुम्ही पुढे. असो, तर आता इथे तर त्यांनी आज रिव्ह्यू पूर्ण केला आहे, पण पुढे आपण बघतोय पिंकीला काहीतरी म्हणजे अवॉर्ड मिळणार आहे, त्यासाठी तिला मुंबईला जायचं आहे. मग आता ती युवराजला सांगते, पण युवराज काही तिचं ऐकत नाही. मग बापूसाहेब विचार करतात, धनंजयला सांगतात की जावई बापू ती मुंबईला पोहोचायलाच नाही पाहिजे, रस्त्यातच तिचा खात्मा करून टाका. म्हणजे आता नक्की युवराज आणि पिंकी दोघं वेगळे होणार आहेत. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मी जी पुढची स्टोरी सांगतेय अगदी तसंच होईल का? मला नक्की कमेंट करून कळवा हं आज. आणि मी दिलेला जर रिव्ह्यू आवडला असेल म्हणजे माझ्यासाठी एखादा लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.